काय मागणी आहेत आपल्या?
नमस्कार, माझं नाव दत्ता चेवले आहे. मी एक बँक बी सी आहे. आपण पाहतो एकीकडं महागाई वाढत चाललेली आहे, त्यामुळं अ, बाकी सगळे सरकारी कर्मचारी असतील, खाजगी असतील, त्यांच्या अ, भत्त्यामध्ये वाढ होते, त्यांच्या वेतनामध्ये वाढ होते. परंतु आता आमचा जरा तुम्ही ऐकलात की बी सीचं कमिशन कमी होत चाललेलं आहे, म्हणजे हा एकदम विरोधाभास आहे. आपण पाहतोय की हा कमिशन कमी का होत आहे, म्हणजे नेमकं बँकांना दोष द्यायचा का? तर असं नाही आहे. बँकाने जे काही मध्यस्थी माणसं लावलेली आहेत आणि ज्या कंपनी थ्रू आमचे अपॉइंटमेंट किंवा जे काम करून घेतलं जातं, आता ते बँकामार्फत त्या कमिशन जे काही कमिशन आहे ते त्या कंपनींना भेटते थर्ड पार्टीला, आणि त्यांच्याकडनं आमच्याकडे जे येतं आहे ते लास्ट मुमेंटपर्यंत, म्हणजे आम्ही तळागाळाला काम करतो आहे. बँकेचं जे काय आपण म्हणतो की ग्रामीण भागात पोहोचवण्याचं काम, बँकेच्या सेवाचं काम हे ग्रामीण भागातले बी सी करतायत. कोरोना काळ असेल किंवा कुठलं काळ असेल तर खेडोपाडी जाऊन आम्ही जर सेवा देत असेल आणि आम्हाला त्याचं कमिशन जे बँकेकडनं येतं आहे ते तेवढं न येता एकदम एकदम कमी कमिशन येत असेल तर आम्ही कसं जगायचं? त्यासोबतच बरेच प्रश्न येतात की ग्रामीण भागातल्या आता जर शहरी भागात जर कोणी बी सी असेल तर त्याचं कमिशन वेगळं असतं आणि ग्रामीण भागातल्याचं वेगळं असतं. परंतु विरोधाभास इथं असं आहे की जे ग्रामीण भागामध्ये आमचे बी सी मित्र काम करतायत त्यांना जास्त काम करायला लागतं, जास्त खर्च येतो, कारण तिथे येणारे कस्टमर्स आहेत ते कमी आहेत, ग्राहक कमी आहेत, परंतु सेवा तेवढ्याच देणं गरजेचं आहे. मग तेवढ्या सेवेसाठी त्याला ते लॅपटॉप आलं, त्याचं ते दुकान भाडं आलं, बरंच काय गोष्टी आहेत ज्या तांत्रिक गोष्टी आहेत त्याही त्याला इंटरनेट आहे, सगळं काही त्याला इतकंच द्यायला लागतं जेवढं शहरी भागात द्यायला लागतं, त्याचा खर्च त्याला जास्त होतो आहे. मग अशा प्रकारे आमच्या मागण्या आहेत की ज्या काही मध्यस्थी कंपन्या आहेत ज्यामुळं आमच्यावर कंट्रोल किंवा हे आणलेलं दबाव आणलेला जातो की काम केलं पाहिजे, परंतु काम करायला आम्ही तयार आहोत, आम्ही आतापर्यंतही काम केलं आहे, तिथून पुढेही काम करायला तयार आहोत, परंतु आम्हाला जे काही आमचा मोबदला आहे तो योग्य तो मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे, एवढीच आमची या बँकेमार्फत आणि आम्ही हे ला आज जे आम्ही काळाफीत लावलेला आहे हे आमचा आवाज आहे. आमच्या ग्रामीण भागात असेल, शहरी भागात नसेल, सगळ्यांचा एक आवाज आहे की आमच्या मागण्या ज्या आहेत ते योग्य आहेत, आम्ही काही एक्स्ट्रा मागत नाही, जे आमचं कमिशन आहे, जे हक्काचं आहे, जे आम्ही काम करतोय ते आम्हाला मिळावं, इतकीच आमची मागणी आहे.
आज काळ्या फिती लावून तुम्ही कामकाज करताय, निवेदन पण दिले, काय प्रमुख मागणी आहेत आपल्या? काय?
नमस्कार, मी कॉम्रेड रेश्मा भोरे, मी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये एम्प्लॉय आहे. आज बँक मित्र असोसिएशन यांच्यामार्फत आजचा दिवस हा मागणी दिवस म्हणून पाळण्यात येत आहे आणि काळ्या फिती लावून हे दिवसभर बँक मित्र आज त्यांच्या ठिकाणी काम करणार आहेत. यांची मुख्य मागणी आहे वर्धा जिल्ह्यातील बँक ऑफ महाराष्ट्र येथील गणेश गणोरकर या बँक मित्राने आर्थिक ताणतणावाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. ती आत्महत्या करण्याचं मुख्य कारण काय असेल तर मला असं वाटते की बँक मित्रांच्या नेमणुका ह्या राष्ट्रीयकृत बँका, राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्यामार्फत डायरेक्ट करण्यात येत होत्या. पण कालांतरानं बँक मित्र आणि राष्ट्रीयकृत बँका, केंद्र सरकार, राज्य सरकार ह्यांच्यामध्ये एक मध्यस्थी कंपनी आली आणि ह्यांना जो मिळणारा कमिशन होता तो क ते कमिशन त्या मध्यस्थी कंपन्यांना जात आहे आणि त्याच्यामुळे हे जे आपले बँक मित्र आहे यांच्यावर आर्थिक ताणतणावाचा खूप मोठा भार पडत आहे. हे फक्त एकटे नसून ह्यांची फॅमिली आहे, यांच्या मुलांचं शिक्षण आहे, यांच्या आईवडिलांचे हॉस्पिटलायझेशन आहे. या तुटपुंजा कमिशनमध्ये आज इतकी महागाई वाढलेली आहे. अशा एका वातावरणामध्ये ह्या बी बँक मित्रांनी कशा कसं काम करायला पाहिजे? ह्यांचं जे कमिशन मिळतं ह्या कमिशनमध्ये यांचा स्वतःचा खर्चसुद्धा भागत नाही. ह्यांचा लॅपटॉपचा खर्च असेल, ह्यांचा मशीनचा खर्च असेल, हे जे दुकानाचं भाडं देतात त्याचा खर्च असेल, लाईट बिल असेल, हे सुद्धा त्या कमिशनमध्ये भागत नाही. तर ह्यांचा प्रपंच, ह्यांचं घ घर हे कसं चालावं? तर ह्यांची मुख्य मागणी अशी आहे की ह्या ज्या मध्यस्थी कंपन्या आहेत, बँक मित्र आणि बँकेच्या राष्ट्रीयकृत बँकांमध्ये ह्या मध्यस्थी कंपन्या काढून टाकण्यात याव्या आणि बँकेद्वारे डायरेक्टली ह्या बँक मित्रांच्या नेमणुका बँके थ्रूच व्हायला हव्यात आणि ह्यांना जे कमिशन मिळतं आहे ते मिनिमम मिनिमम कमीत कमी वेतन ह्यांना देण्यात यावं. आणि आत्ता जी इन्सिडन्स घडलेला आहे, ज्या गणेश गणो गणोरकर यांनी आर्थिक ताणतणावातून आत्महत्या केलेली आहे, त्यांना देखील आर्थिक हातभार ह्या सरकारने, राष्ट्रीयकृत बँकांनी करायला हवा आणि ह्यांचा मागण्या यांच्या मागण्यांचा पुरेपूर विचार करून ह्यांना व्यवस्थितपणे कमिशन मिळवून देण्यात यावे.
नमस्ते. प्रथम माझं नाव सांगतो, अंकुश जाधव. मी बँक ऑफ महाराष्ट्राचा सी एस बी सी म्हणून काम करतो आहे. पण आमची प्रमुख मागणी अशी आहे की आम्हाला काही जे आम्ही गावाकडे काम करतो आहे त्याच्यामध्ये आम्हाला एक संरक्षण भेटलं पाहिजे. कारण आम्ही गावापासून शाखेपासून येतो आहे, त्याच्यामध्ये काय दुर्घटना झाली केली किंवा आम्ही जिथं थांबतो आहे तिथलं पण आम्हाला त्या पैशाला एक सौ इन्शुरन्स किंवा कमिशन एक प्रोटेक्शन भेटलं पाहिजे. आणि दुसरी मागणी आहे की आमच्यामध्येच आता असे प्रकार घडायला घडू लागले की आत्महत्या करण्याची वेळ येऊ लागली. कारण एकतर आमचं आधी कमिशन जे होतं चांगल्या प्रकारचे होते आणि त्याच्यात त्यातल्या त्यात आमची पहिली निवड होत होती बँकेमार्फतच निवड होत होती. मध्यंतरी आता आमची निवड ही कंपनीमार्फत होऊ लागलेली आहे आणि जे काय आम्हाला जे पहिलं प जे बेनिफिट मिळत होतं त्याच्या निम्मं पण आता भेटत नाही. कारण आम्हाला आमचं जे कमिशन येणार होतं ते मधला मध्यस्थ जो आहे तोच खाऊन चाललेला आहे. त्याच्यामुळं मुख्य मागणी आमची तेच आहे की ज्या पद्धतीनं आधी मागणी होत होती, भरती होत होती ती बँकेमार्फत, तेच इथून पुढे पण तशीच व्हायला पाहिजे. आणि आम्हाला जी काय शासन आम्हाला सांगत नाही किंवा कंपनी आम्हाला सांगते की तुम्ही टार्गेट पूर्ण केलं पाहिजे, मग टार्गेट पूर्ण करण्यासाठी आमच्या आठवण येते, तसंच आमचं कमिशन पण वाढवून घेण्यासाठी त्यांनी झटलं पाहिजे, पण ते तसं झटत नाही आहेत. कारण त्यांचं कमिशन त्यांना भेटतं आहे, न काय हात मळवता न पाय मळवता. त्याच्यामुळं आमची प्रमुख मागणी तेच आहे की आमचं कमिशन वाढ जास्तीत जास्त वाढलं पाहिजे आणि आम्हाला संरक्षण भेटलं पाहिजे.
तर आता आपण जे मागण्या मागितलेल्या आहेत, जर आपल्या हे मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
मी बँक ऑफ महाराष्ट्र उदगीरमध्ये दोन हजार चौदापासून बी सी एचं काम करतो. जे गव्हर्मेंटचं धोरण होतं की खेडेगावात लोकांपर्यंत सुविधा पोहोचावी, लोकांना गव्हर्मेंटच्या जे काही सुविधा आहेत थेट घरापर्यंत पोहोचाव्यात, त्यासाठी बँक मित्राची निवड केलेली आहे आणि बँक मित्राने त्याचप्रमाणे पूर्णपणे इमानदारीनं काम केलेलं आहे. जन जन जनधन अकाउंट, परत प्रधानमंत्री जीवन ज्योती, जीवन सुरक्षा, अटल पेन्शन योजना, सर्व सुविधा बँक ऑफ महाराष्ट्राच्या बी सी एनं कमीत कमी ऐंशी टक्के लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि फार कष्टाने काम करत आहेत. आम्ही उदगीर शहरात राहूनसुद्धा खेडेगावात जातो येतो. आम्हाला आर्थिक व्यवहार करायसाठी कॅश नसताना आम्ही बाहेरून पैसे काढतो व्याजाने. दोन लाख रुपये व्याजाने काढले तर आम्हाला महिन्याला पाच हजार रुपये व्याज भरावं लागते. आम्हाला कमिशन येते आठ दहा हजार रुपये. आम्ही दोन तीन हजारात पण खुश आहे, कारण आम्हाला बँकेत काम करायची आवड आहे आणि गव्हर्मेंटची सेवा करायची आवड आहे. तर आम्हाला गव्हर्मेंटची एवढीच विनंती आहे की गव्हर्मेंटनं पण आमची आवड निर्माण करून घ्यावं आणि आम्हाला योग्य ते मोबदला उपलब्ध करून द्यावा. आणि अशाच प्रकारे आमचा एक बँक मित्र कामाच्या तीव्र दडपणाखाली आत्महत्या केलेली आहे. त्याला पण आमचा सपोर्ट आहे. त्याला पण गव्हर्मेंटनं न्याय मिळवून द्यावा, योग्य ते त्याला मोबदला मिळवून द्यावा आणि बी सी एचं कमिशन वाढावं आणि आमच्या सर्व मागण्या पूर्ण करून बी सी एची पण गव्हर्मेंटने चिंता करावी अशी अपेक्षा करतो. आणि जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पूर्ण राज्यभरात आम्ही तीव्र आंदोलन करू आणि गव्हर्मेंटशी लढा करू, अन्यथा आम्ही सर्व B C A B C एचं काम सोडून देऊ.
जर मागण्या मान्य नाही झाल्या तर?
धन्यवाद.